तर मित्रांनो आज आजी तुम्हाला सांगतो चपात्या करायला लागली या नग म्हणलं तर मला लागली खावळायला, कारण मी असताना कशाला केल्या.
मग काय तर
<laughs>
माणसं असून एवढी मोठी आपण करायचं.
पप्पा गॅस पेटवून द्या.
काय करायचं,
गोल फिरवायचं.
आजी काला हे आजीला माहितच नव्हतं आम्ही दरवाजा लावून करत होतो मी दिदी. आज दिदी वाचते इकडं आणि आजी ही करते.
पप्पा गॅस चालू करून द्या.
हा करते करते, थांब होई चपाती होती आधी. कुठं आजीला करायला आवाज म्हणून आम्ही काल करू दिलं नव्हतं, पण आज ऐकणार आजी. कोण खायस तर काय, माझी तर श्रावणी आहे.
उपाशी राहायचं मग
आ मी
करायचं कसलं कशाला दगडा आणि मोठं रट वाट चार वाट करा म्हणाय दुसऱ्याला.
आता काय करायचं,
माणसं नव्हती काय घरात?
कोण हाय तुमच्या शेवट आता.
होय,
चल गॅस पेटवा.
आमचं काय साधं बाधं कसं तर करायचं खायचं.
होय होय गॅस पेटवू आता. आजी जी दाटत होत आली. वडू का अलीकडं?
हम्म बस
ठेव तवा त्याच्यावर, तवा ठेव त्याच्यावर, ठेव पोरं व्यवस्थित भाजाव.
बोलतो ना.
बासते ती तिच्याकडे द्या टाकते ती.
हा
अहो ओटा मासे करू नका, आणा मी टाकतो माझ्या हातावर द्या.
तुम्हाला इथे टाकायला बघा नाही तर करताना अपदा जरा या आता जरा.
येतंय टाकायला. हा हा
कशाला एवढं आबत आहे व? माझी मी करते की
ओटा पाशी होते ते झालं वाकडच पडलं.
काय होतंय त्याला?
थांब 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 पचत जरा पचत.
टाकाय आलं
अहो टाकलं कस तरी येडं वाकडं.
का गोळा झालं?
हम्म
आता काय करायचं आजीला ओटा पाशे करा. ही गॅसची टाकी काढायची तर ही ही खाली सगळं हे सोडावं लागतं इकडून.
थांबा.
बसा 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 बसा,
बस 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 बस, कशाला बसा बसा, कसं टाकते ते असं असं टाकते ती? गोळा केली का नाही तर? आ
असू द्या असू द्या, उठू नका सारखं.
पण मला टाकायला मी टाकते.
मग बारक्या करते.
बारके करा लय मोठे करा लागला तुम्ही. चार झाले माझी बाद झाल्या.
थांबा, काय करू नका बाप्पा तुम्ही.
कोण खाई पोरं किती खाई ती माझी श्रावणी संध्याकाळी संध्याकाळी गरम करून खाईल. थांब जरा सर,
त्यालाच लावायला लागत नाही आता पप्पा.
फुटलं की ग कसं करा.
चांगली भाजी देऊ.
होय दे पप्पा, लगेच त्याला लावू नका.
कशाची बसते काय
गॅस बारीक आहे का?
आजीला खरं तुझी द्या पाहिजे.
तुमच्या हातात जोगे करू.
बारक्याच करा, ही तापदा व्हायला लागली.
मग मी टाकत होती घेऊ.
तुम्ही टाक कुठं ओटा बशा तुम्हाला लावाय सारख्या म्हाताऱ्या माणसाला.
काय करायचं, कसं तर करायचं,
एखादी होतीच तशी.
तव तवा
खायचं.
दे थांबा.
लय पाताळ केल्या तुम्ही.
पातळ झाल्या. आंबा टाकाय नाही, काय करायचं?
हो ना, थांब
थांबा थांबा,
थांब, त्याला लाव तिकडून.
लय लावू नका तुम्ही. हम्म, आता बोलता एकदा.
थांब, तवा पचला नाही चांगला. थांबा जरा.
हो बस आजी,
आजीनं भाजत आणली, ही लाटत आणली.
आजी तशीच बस.
बास तेवढीच.
लय पातळ करू नको.
तवाच ही पचला नाही अजून.
थांबा, मला करू द्या ना. हो आता बघा.
फुगत नाही त्या, तुम्ही टाकत नाही बरोबर.
हा बाजी पचला नाही अजून तवा.
गॅस बारीक आहे काही.
उठली शेवटी आजी.
उलतान घुसवले त्याच्यात.
मी नाही घुसावलं.
पप्पाचं काम आहे.
असू दे आजी, आता काय तो राहावा म्हणतोय तुम्हाला इथं, तुम्ही पण जायचं म्हणताय.
काय करायचं मग आता काय करायचं?
जाऊ नका.
राहते की इथं.
हा
हा दम ते बारकं उलतान घ्यायचं ग तुझ्या हाताजोग.
जरा लय मोठं झालंय.
देऊ
भाजू द्या, भाजू द्या.
चाका येत नाही, कधी केलेलं नाही आजी.
आता शिकायचं की.
शिकायचं आता का करायचंय?
काय करायचं, बायको आजारी पडली मग काय करायचं?
येळला आपलं कसं तर करून खायचं आपलं.
देऊ होता ना.
होय,
आजी
काल तुम्हाला म्हणणार होतो बरं, तुम्ही पण कटाळलेला.
आता काम केलं होतं लय, त्यानं कटाळा आला.
पप्पा, आजीच्या हाताला पोळत नाही, हाताने करते आजी. आपल्या लगेच चटका बसतोय.
बायका बायका ती बायकाचा
बायका ती बायकाच असते, त्यानं काय असतंय, लय अवघड आहे.
अवघड आहे गड्याचा. गड्याचं करून खाणार आहे अवघड आहे असलं चपाती मोडून
ती पांडू कसा करून खातो,
त्याला येतंय.
मग आपण ते शिकायचं तसंच.
आता शिकायचं हळूहळू, का करा तुम्ही शिकवा की.
मग नको शिकवते.
हं.
मी टाकते म्हणलं ते बघून टाका तर नाही, हिला फुगवली नाही, काय नाही काय नाही.
असू दे आपलं खातो मी.
आजी काल फुगली होती अगं पप्पाची.
आता आजी कशी टाकते बघ.
लगा आजी बरोबर त्यात पडली की. ही ओटापाशी तुम्हाला सारखे होती ते म्हणून म्हणलं का करायचं
दुसरं घालू बसला.
आजीला सारखं तेल घ्यायला लागतंय.
आ
इकडे एकदा तेल घ्यायला लागते, इकडे.
थांब आजीला करू दे, थांब
आजी थांब.
थांब आजी आजी करते लगा आजी हातानं करते आता त्याला लाव का आता
कसा
थांबा थांबा बसले जरा.
बाजल्याला लावायचं काय?
हा
बर
मला माहित आहे कसं करायचं.
फुगायला लागली. थांब आता आता लावायचं थांब इकडे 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 सर लावतो.
अहो उलटून लावायचं असते पुन्हा, उलटून लावायचं असतं.
हं
थांबा.
होय असं आहे वे.
हम्म हम्म
डबा घे,
बरं फुगली फुगली
आजी फुगली.
फुगू दे.
फुगली थांब.
डबा घे इकडे, त्याला लावायला.
इथं लावायचं आता.
हां घे घे पाटला घे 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 लवकर घे.
आजी त्याला अशी बुट्ट बसायला.
आयला हे लय भारी झाली पण दिदा ग.
हो आजीने टाकली या. काल पण तुमची एकदा फुगली होती.
माझी एकच काल फुगली होती.
हम्म थांब राहू द्या आता, लावलंय की आपण आता. बस पप्पा बस.
हं?
त्याला लावू नका.
नाही नाही नाही
द्या इकडं पप्पा.
बोलत
असं करायचं असतं, असं नसतं करायचं, असं करायचं असतं.
मग कसं धरायचं? होय बोलत बोलत करपल करपा लागले व थांब थांब बाजू धर त्या अगोदर थांब. आजीला उलात न होत नाही उठायचं सारखं आजीला. आजी म्हणणार काय मला हे झालंय. बोलत बोलत
आजी काय म्हणते ती वाजलं नाही मध्ये
होय भाजणार खवायची हा लय खराबली अगं. थांब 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 करपाय लागलेलं आहे. गॅस गॅस हे झालाय.
बस आता टाका ह्याच्यात. बाबा भाजली टाका आता, भाजली.
भाजली ते टाकू का?
टाका टाका ना
आजीला सारखं उठायला लागतंय. आणि इकडे टाकते
नको पोळल तर.
नको तू गोळा करतेस.
हा बाजा तेवढी आता तेवढी बाजा
नका.
बाजा तेवढी.